नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आपण ह्या ठिकाणी विचारात घेतोय. प्रश्न क्रमांक पाचवा. या पाचव्या प्रश्नामध्ये उतारा, तक्ता आणि आकृती असे तीन प्रश्न असतात. त्यापैकी कोणतेही दोन प्रश्न आपल्याला सोडवायला सांगितले जातात. उतार्याचा प्रश्न सांगितलं की प्रत्येक विद्यार्थ्याने सोडवायला घेतला तर तो बेस्ट क्वेश्चन असेल, कारण जेवढे प्रश्न दिले जातात त्यामधील एक प्रश्न तुम्ही निवडून तो सोडवणं हे प्रश्न सिलेक्शनचं जे काम आहे ना, ते अतिशय महत्त्वाचं काम आहे. कारण कोणता प्रश्न आपण निवडायचा आणि सोडवायला घ्यायचा हे जर तुम्हाला प्रॉपर जमलं तर तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवता येतात. चुकून आपण एखादा प्रश्न लिहिण्यापूर्वी वाटतं की मला उत्तर येतं आहे, पण प्रत्यक्ष प्रश्न सोडवायला घेतला की त्यामध्ये प्रश्नाचं उत्तर आठवत नाही, व्यवस्थित तो मांडता येत नाही, उत्तर कसं लिहावं कळत नाही आणि मग तो प्रश्न अर्धा सोडून आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जायला पाहतो किंवा दुसऱ्या प्रश्न सोडवण्याचा विचार करतो. त्यामुळं अर्धा प्रश्न सोडून दुसरा प्रश्न सोडवायला घेतले हे आपल्या चेक करणाऱ्या शिक्षकाच्या लक्षात येतं आणि तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं हे त्याला समजतं आणि मग निगेटिव्ह विचार तुमच्याविषयीचे त्याच्या मनामध्ये क्रिएट होतात. तर त्यासाठी प्रश्न निवडणं फार महत्त्वाचे काम आहे विद्यार्थ्यांचं. तर त्यासाठी मी प्रत्येक विषयात सांगतोय तुम्हाला की असे काही प्रश्न असतात की जे प्रत्येक विद्यार्थ्याला सोडवता येतील आणि फार सोपे प्रश्न असतात. तर अर्थशास्त्रातला हा प्रश्न पाचवा आहे की जो अतिशय सोपा आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला कमी अभ्यासामध्ये सोडवता येईल आणि आठ गुण आहेत ह्या प्रश्न पाचव्याला. कारण उतारा आहे, उतारा तिथं दिलेला असतो तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आणि त्याच्यावरती तीन किंवा दोन प्रश्न विचारले जातात, काही वेळेस चार प्रश्न पण असतील. जास्तीत जास्त चार प्रश्न आणि कमीत कमी दोन प्रश्न, म्हणजे दोन तरी सोडवावेच लागणार आहे. असे प्रश्न ह्या ठिकाणी विचारलेले असतात आणि ते उतारा वाचून तुम्हाला सहज उतार्यातून उत्तरं लिहिता येतात. एक स्वमत असतं, स्वतःच्या मनाने त्या उतार्याविषयी तुमचं काय मत आहे ते त्या ठिकाणी लिहायचं असतं. तर उतार्यांचा प्रश्न आपण याच्यानंतर घेऊयात. कंपल्सरी तुम्हाला उतारा सोडवायचाच आहे. आज आपण आकृतीचा प्रश्न विचारात घेतोय कारण यापूर्वी मी तक्त्यांवरचे सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि कोणते तक्ते तुम्ही अभ्यासायला पाहिजे ते त्यामध्ये एक्सप्लेन केले.
तक्त्यांवरती पी डी एफ फाईल देखील आपण बनवली, त्याचेही व्हिडिओ आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असेल तर त्या नंबरवरती तुम्ही पी डी एफ फाईल देखील विचारू शकताय. फार मिनिमम अमाऊंट त्याची आपण विद्यार्थ्यांकडून घेतो, कारण जर फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला त्या गोष्टी दिल्या तर विद्यार्थी त्याच्याकडं अजिबात लक्ष देत नाही, हा अनुभव आहे. म्हणून एक फार कमीत कमी फी त्याची तुम्हाला आकारली जाईल आणि त्याच्या बेसवरती ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. तर तो प्रश्न जो होता तो होता तक्त्यांवरचा, तो आपण बाजूला ठेवूयात. आता जाऊयात आकृतीच्या प्रश्नाकडं. तर आकृतीचा प्रश्न मी सांगितला की खूप महत्त्वाचा आहे, कारण आकृत्यांच्या आत्तापर्यंतच्या बोर्डमधल्या सगळ्या प्रश्नांचा आपण या ठिकाणी आज विचार करणारच आहोत. तर त्याच्यावरून लक्षात येईल की फार कमी आकृत्या आहेत, त्याच आकृत्या रिपीटेड आता विचारायला सुरुवात झाली. तुम्ही जर ह्या सगळ्या आकृत्यांचा अभ्यास करून ठेवला तर हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट यामधली आकृती तुमची बोर्ड परीक्षेमध्ये असणार आहे आणि क्वेश्चन देखील as it is same repeat होतात की नाही हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. कारण ऑक्टोबर एकवीसपासून मी सुरुवात केली तर जुलै चोवीसपर्यंत जेवढ्या परीक्षा झाल्यात त्या प्रत्येक परीक्षेतलं फक्त आकृती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आणि त्याचे प्रश्न सांगतोय, ते एकदा पाहून घ्या आणि मग विचार करा की आकृत्यांचा प्रश्न जर तुम्ही केला तर तुम्हाला त्याचा फायदा होईल की नाही. आपण सगळ्या आकृत्या आधी पाहून घेऊयात आणि नंतर त्याच्यावर डिस्कशन करूयात. ऑक्टोबर एकवीसमध्ये ही आकृती आलेली होती. कसली आकृती आहे बरं ही? ही आहे पुरवठ्याच्या संदर्भातली आकृती, ज्याच्यामध्ये पुरवठ्याचा विस्तार आणि संकोच या दोन्ही क्रिया दाखवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती प्रश्न खाली विचारलेले आहेत. या आकृतीत पुरवठा नगसंख्या व टिंबटिंब यांचा प्रत्यक्ष संबंध दर्शवलेला आहे. नगसंख्येचा आणि कसला संबंध दर्शवला आहे? किमतीचा. किंमत आहे ना, एका बाजूला ए अक्षावर किंमत आहे आणि एका बाजूला पुरवठा नगसंख्या. तर हे असं आकृती पाहून तुम्हाला सांगता येईल किंवा हे प्रश्न पाहून गेला तर तुम्हाला उत्तर लिहायला सोपे जाते. नेक्स्ट, फेब्रुवारी दोन हजार बावीसला नेक्स्ट दुसरी परीक्षा झाली बोर्डाची, त्यामध्ये ही आकृत्यावरचा प्रश्न विचारलेला होता. प्रश्न होता की खालील आकृतीमधील मागणी वक्राची किंमत लवचिकता कोणती ते ओळखायचे आहे. म्हणजे प्रत्येक आकृती कोणत्या प्रकाराची आहे त्या प्रकाराचं फक्त नाव या ठिकाणी आपल्याला सांगायचं होतं. एक दोन तीन चार क्रमांक आकृतीला आहे, तर पहिली आकृती कोणत्या किंमत लवचिकतेच्या प्रकाराची आहे हे उत्तर होतं आपलं. म्हणजे चार नावं सांगायची होती कोणत्या प्रकारची आकृती. जुलै दोन हजार बावीसमध्ये परीक्षा झाली बोर्डाची, त्यामध्ये ही आकृती विचारलेली होती. ही आकृती कसली आहे? रेषीय मागणी वक्राची आहे आणि त्याच्या आधारे खाली प्रश्न विचारले होते की म दोन या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे, विधान सत्य की असत्य ते लिहा. म या बिंदूवर मागणीची लवचिकता कोणती आहे ते ओळखा. वरील आकृतीत श अक्षावरती काय दर्शवले? अशा प्रकारे आकृतीवरती आधारित प्रश्न ह्या ठिकाणी विचारले गेलेले होते. फेब्रुवारी दोन हजार तेवीस या परीक्षेमध्ये पुन्हा सेम तशीच आकृती विचारली पहा, पण आता प्रश्न मात्र वेगळे आलेत. क या बिंदूवर मागणी जी अधिक लवचिकता आहे, हे हे जे चार विधानं दिलेले आहेत ते चार विधानं सत्य की असत्य हे आपल्याला ओळखायला सांगितलं होतं. म्हणजे एकतर विधान सत्य असेल किंवा असत्य असेल, तुम्हाला फक्त तो बिंदू पाहून ओळखायचा आहे सत्य विधान वाटते की असत्य. यामध्ये एक एक मार्काचे चार प्रश्न आकृतीवरती विचारलेले आत्तापर्यंतच्या सगळ्या परीक्षांवरून लक्षात येते. जुलै तेवीसमध्ये परीक्षा झाली, यामध्ये देखील बा सेम तोच प्रश्न रिपीट झाला. तीन वेळा मला तर या लवचिकतेवरती असणाऱ्या ह्या रेषीय वक्राचीच माहिती विचारली गेलेली दिसते. सेम प्रश्नही सेम तसेच विचारलेले आहेत. त्यानंतर प्रश्न फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जी परीक्षा झाली यामध्ये आकृती बदलली आणि खालील आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांचे उत्तर लिहा असा प्रश्न आला. यामध्ये मागणी संदर्भातला हा हा आकृतीचा प्रकार आहे आणि त्यावरती वृद्धी आणि ऱ्हासाची आकृती आहे ही. तर त्यावरती प्रश्न विचारले होते चार, त्या चार प्रश्नांची उत्तर आपल्याला इकडं लिहायची होती. त्यानंतर जुलै चोवीस शेवटची परीक्षा होती आत्तापर्यंत झालेल्या याची. तर यामध्ये मागणी पुरवठ्याचा जो वक्र आहेत त्याच्या आधारे समतोल किंमत निश्चित कशी होते त्या संदर्भातली पूर्ण स्पर्धेतील आकृती या ठिकाणी दिसते आपल्याला. तर चार प्रश्न त्याचे दिलेत. मला वाटतं दोन ते तीन परीक्षांमध्ये एक आकृती जशीच्या तशी रिपीट झाली आणि बाकीच्या आकृत्या ज्या आहेत त्या लवचिकतेच्या प्रकारांवरती जास्त विचारलेल्या पाहायला मिळत आहेत. मागणीतले बदल, पुरवठ्याचे बदल याच्याही आकृत्या विचारल्या जात आहेत. ही समोर दिसणारी आकृती आहे आपल्या पूर्ण स्पर्धेतील समतोल किंमत निश्चिती, ती एक आकृती आहे.
अशा एक चार पाचच आकृत्या आहेत की ज्या आत्तापर्यंत विचारल्या गेलेल्या आहेत. तर या प्रश या आकृत्या आणि त्यांचे प्रश्न जर तुम्ही अभ्यासून ठेवले तर फार कमी अभ्यास आहे आणि उत्तर देखील फार नाही आहेत. एका वाक्यात तुम्हाला उत्तर लिहिता येईल असे उत्तरं ह्या आकृत्यांचे असतात. इथे जास्त अभ्यास नाही आहे. तक्ता आपण शिकलो, त्या तक्त्यामध्ये मात्र खूप अभ्यास तुम्हाला टेबलचा करावा लागेल, कारण ते टेबल देखील मी म्हटलं की अकरा ते बारा प्रकारचे टेबल आहेत आणि त्याच्यात काम देखील जास्त आहे. त्याच्या तुलनेत आकृतीचे अभ्यास फार कमी आहे. मग तुम्ही जर ह्या आकृत्यांचे अभ्यास करून ठेवले, प्रश्न पाहून ठेवले तर नक्की तुम्हाला चार मार्क मिळवायला ह्या प्रश्नाची मदत होईल. चला तर मित्रांनो, मग एक महत्त्वाचा प्रश्न चार मार्काचा आपण ह्या ठिकाणी विचारात घेतला आकृत्यांचा. तर त्या आकृत्या अभ्यासा याही व्यतिरिक्त अजून काही वेगळ्या टाईपच्या आकृत्या जर बाकी असतील तर त्याही तुम्हाला नेक्स्ट काही व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत शोधून. तर एवढ्या आकृत्या तुम्ही परफेक्ट करून ठेवायच्या, त्याच्या बाहेरची आकृती तुमच्या परीक्षेमध्ये दिसणार नाही, एवढी गॅरंटी आपल्याला देता येईल. मला वाटतं आपण सर्वजण आता फार कमी वेळ राहिलेला आहे आणि कमी वेळेमध्ये शॉर्टकट मेथड वापरून जास्तीत जास्त गुण मिळवण्याचं काम या ठिकाणी करूयात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.